नमस्कार मित्रांनो मित्रांनो फायनली मी आता आलोय बघा. काही कोण आब्या मेहुणा आहे माझा. तुला आणू म्हणलं तर याला कशाला घेऊन आलाय रे?
तीच माग लागली.
ऐ, मी त्याला घेऊन आली, ती मला घेऊन नाही आला.
कोण?
तुमच्यामुळे माझं पहिलंच वोट मिस झालं नाही, काय मिस झालं.
काय झालं माझ्यामुळं?
पहिल्यांदाच मतदान आलं मला आणि ती पण तुमच्यामुळे करता आलं नाही.
का करता आलं नाही? मी काय केलं आता तुला? तुला कवा निघ म्हणलेलं मी कवा निघ म्हणलं होतं?
तुम्ही गेलता का बसा तुम्ही पहिल्यांदा मला काय कुठं आहे कुठलं इलेक्शन आहे?
तुला कळत नाही काय बाहेर निघायचं मग? ए सोने काय कुठ कसली खासदारकीच आहे.
हा बघा, मला पहिल्यांदा मत देता आलं नाही तुमच्यामुळे. ती पण आता कुठे ओळख
बरं तुझ्या एका मतानं ती माणूस खासदारच होणार होता लगी.
आणि झालं असतं तर कोण जिंकल ते जिंकल, कोण तर हारलं असतं, कोण तर जिंकलं असतं.
हो मी त्यांना विचारलं, ते म्हणले टायमिंग गेलेला आहे, सहा वाजलेला आहे आणि क्लोजअप झालेला आहे.
हम्म. तुमच्या आधार कार्डामुळे झालं सगळं.
मी आता केलं वा डिक्की डिक्की.
असं खुश व्हायला लागलाय जसं काय एखादा गडबीड जिंकला.
ए बंद करते इथं कॉपीराईट पडलं म्हणजे काय करते? तुझं काय मस्ती आहे तुला?
काय रे, किती ओरडतो कानात कानठळ्या बसते की आमच्या.
नवऱ्याला काय बोलते तू? तिथे अलीकडे मोरे जरा, मोरे मोरे इकडे दलिंद्रे इथं बस.
नाही तर बरे.
इथंच बरं आहे आम्ही.
नवऱ्याला काय म्हणते तू? नवऱ्याला भांडण का करते तुझं?
कधी रे?
कधी सांगू दे एखादी, पटवून देऊ दे दुसरी
मला वाटतंय तुला रात्री स्वप्न पडलेलं काय की आम्ही भांडण करताना.
नाही स्वप्न
दुसरी पटवून देऊ दे एखादी.
ऐका की मला स्व
बघ बघ लवकर बघ,
काय
मला स्वप्न काय पडले माहिती काय?
बघायची मला.
काय मी दुसरी घेऊन गेलोय.
नाही, ड्रीम इलेव्हन वर दीड करोड रुपये जिंकलेले तर
ड्रे आता उद्या ही ड्रीम इलेव्हन एवढं संपलं ना, परत स्वप्न पडणार. अहो आपण रोडवर आलेलो ड्रीम इलेव्हन मुळे, ड्रीम इलेव्हन मुळे आपण रोडवर येणार, ही फिक्स आहे. बंद कर लागा ती तसलं फालतूक लागा.
काय नाही फालतू. किती जण खेळते, मी काय एकटी खेळते काय?
एकटी काही ते आपण नाही उपयोगाचं काय ते, एवढं नशीब चांगलं नाही आपलं, काय उपयोगाचं नाही लावायचं.
नाही,
इथनं पुढं मला जर लावले दिसले तर मोबाईल मी जुन्या बाजारात नेऊन
नवीन घे, जुन्या बाजारात विकणार आणि नवीन घेऊन देणार काय?
विकणार. ए तुझं काय र चापी की
चहा पिते, चहा प्यायला या म्हणून.
मोबाईल बघायला लागले म्हणून.
सोने नीट वागायचं काय नीट?
कसं वागते?
हा
होय हो.
मम्मी आजी बंद करते.
मम्मी नाजी
घ्या वाजून.
मम्मी आजी बंद करते.
का करते ते? लाईट बीट एकच लाईट आहे का
ए, काय मम्मी मम्मी आजी काय ती मम्मी आजीला भाड
लाईट एकच आहे का?
ती आयफोनचा?
बाजार उठला सारखं काय अं, काय होती काय येते.
का हे कोण भांडण करते रे?
आजी मम्मी.
कशा बाय अगं जा कर की तुझ्या त्या मोबाईलचा वाचते कॉपीराईट पडलं म्हणजे धडाधड ती माणूस दिल तिकडून धडाधड कॉपीराईट.
हं.
आजी आजी मला घरी नेते.
होय घरी नेते म्हणून भांडण करते काय? ए तुझ्या आईलाच येऊ दे आता, थांब जरा भांडण करतो.
काय रे?
हो आता ही पण म्हणते आजी पप्पा काय ती मामा पण म्हणते आजी सोबत भांडण करतो काय लगा तुझी मम्मी पण असली.
नाही नाही, आजी नेते घरी आणि हिला.
हा अजून काय
<laughs> हिला काय
तू घरी गेल्यावर हिला जळती काय तुझ्यावर? आजी घरी नेते म्हणून
मोबाईल पण देत नाही ना तुला? मारती ना मोबाईल घेतल्यावर.
देते का नाही मोबाईल? आहे का नाही माझ्या संग?
नाही नाही.
देते देते देते.
कसं कर कर बरं, कर बरं अजून तिला एकदा शिक जरा बघ.
हे काय
गोल्याची कार्बन कॉपीच दिसतंय मला ही.
काय वाकर
ए गोल्याची गाठ बीट घेतली का नाही ना गोल्या?
गोल्याला आणलं, मला म्हणते गोल्याला काय आणलं नाही.
आणलं नाही म्हणा तुम्ही.
तुला लागा काय काम नाही, घेऊन यायला काय झालं मग त्या मित्राला?
तुम्हीच म्हणला अजिबात त्याला घेऊन येऊ नको, त्या
हे
उद्या या म्हणा, उद्या
सीट पडी नाही.
दोस्त दोस्त नारा.
मला हे सांगा तुम्ही काल का आला नाही माघारी?
मला सांगतो, मला बोलवलं पुण्यात ना, मी एवढं पळत पळत आलो, गाडीवर आलो, पण तू कुशाल मतदान बी झालं नाही तुझं.
माणसं काय मग चालत येते ती काय?
तुला किती वाजता निघ म्हणलेलं?
ती नव्हता घरी, ती सीएनजी भरायला गेलता गाडीत.
कुठं जाऊन बसलेला तू? हा
सीएनजी भरायला गेलो तरी गाडी.
अरे तुला सीएनजी भरायला महत्वाचं आहे, माझं मतदान महत्वाचं होतं.
माझं मतदान आज राहिलं, माझ्यामुळे कोणतर व्हायला.
हा कसं काय तू का कुठं एवढ्या उशीर सीएनजी भरायला जाते ते काय?
लय लाईन होती रे तिथं.
कुठं भरला सीएनजी?
वाकरे
कशात भरला?
आपल्या टू व्हीलर मध्ये.
बापरे.
अरे काय कशात कुठं भरला?
टू व्हीलर
टू व्हीलर मध्ये? सायलेन्सर मध्ये भरला काय? सायलेन्सर मध्ये भरला काय?
कुठं भरत असते
नाही म्हणून म्हणलं टू व्हीलरला असतो काय सीएनजी?
ना मग तू कसं विचारतोय?
मग विचार नाही काय तू?
लगा काय सांगतोय लगा अबे, सांगायला लागतंय तुझ्या आईला.
जाऊ दे, असू दे. कोणाला सांगेल.
आणि तुला वाटेल मी भीतो भीतो, तुझा भाऊ आहे इथं, तू तुझी ननंद आहे.
होय होय, मी एकटीच खाते.
हा तिघांना पण असं फिरून आपटून कुठं पाठ फेकलं ही पण कळून द्यायचं नाही तिघांना पण.
होय होय होय, खरं काय?
तसलं घाण दात करून हस नको माझ्याकडं.
का लाज वाटतीये?
<laughs> लाज वाटते आयुष्या. जर सॉरी म्हण मला.
आडले माझं खेटात.
सोने तुझा भावाबद्दल काय कौतुक कर जरा जरा.
अजिबात नाही.
अयो, काय करू ग?
हे थांब, हा कौतुक करायला लागली.
माझा आळशी खरंच का?
माझा भाऊ आळशी आहे. आळशी, खरंच लय आळशी.
आयुष आयुष म्हणते का आळशी म्हणते?
अजून आळशी आणि काम चुकार पडणं.
नाही ग, अजिबात नाही.
ऐक, अजून एक कौतुक, काम चुकार करा पणा करण्यात एक नंबर आहे.
अगं thank you.
नाही ग, पळून जाईल भाव नको सांगू.
मी तसं हँडसम पण भरपूर आहे अजून.
अजून आणि एकदम भंगार दिसते बघ तुझा भाऊ.
Thank you. हो आईला कसलं कौतुक करायला लागली बघ, माझं कौतुक करते.
अयो, लय भारी कौतुक करते बाबा.
अरे तुला काय लाजबीज आहे का नाही? वाक मग आडवं बोलायला लागली मला आणि कौतुक करते काही.
वहिनी रे माझी,
वहिन्या वहिनीचा जाळ बसवला कुठं तरी नेऊन.
प्रेमाची वहिनी. कुठं बसू तुझ्या?
जाळ माझा कुठं बसवता ते सांगा. बरं ती सगळं जाऊ द्या, तुम्ही काल का आला नाही लवकर सांगा.
काल पुण्यात होतो मी,
काल पण येत होता
काल फिरायला गेलतो, एन्जॉय करायला गेलतो.
कामानिमित्त गेलतो.
तुला माहितीये का माझा भाऊ
तिकडे तोंड बघती. आता काय करू?
तुझ्या आईला तुझ्या सकाळी मला फोन करून काय म्हणले तू?
लाजायला लागलाय.
हम्म?
फोन करून म्हणलं कुठल्या कोपऱ्यात जाऊन बसलाय माझा फोन.
कुणाला घेऊन गेलाय म्हणली पहिल्यांदा डायरेक्ट मला.
होय, मग फोन उचलला नाही माझा या माणसानं.
हाय काय कोण?
हाय काय कोण?
हाय काय कोण?
असं वाटत नाही मला.
तोंड बघून वाटत नाही कोण भाऊ पण देत असेल.
मी लागत
नाही नाही, अगं किती हँडसम आहे तो बघ ना.
लाजवलं मला, छीन आलाय कुठली का वा.
एकदा स्वतःच रिॲक्शन त्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करा म्हणजे कळेल.
<laughs> बर चल सोने, सांग
ह्याला म्हणते बालिशपणा.
बोल.
तिला मी जवानीत किती पोरी पटवल्या होत्या.
आता म्हातारं झालंय
जवानीत म्हणजे लग्नाच्या अगोदर, लग्नाच्या अगोदर किती पोरी होत्या का माझ्या सोबत?
म्हणजे यांनी मान्य केलं जवानी. आता हे म्हातारं झालं.
माझ्या माझ्या मागं किती जण लागलेल्या,
कृष्णाच्या बायका किती होत्या रे?
किती किती लागलेले
किती जण लागलेल्या? अरे लय जा जाळंदूर संकटच होता.
आता एक तर आणून दाखवा.
आता तसं मला घाण सवय नाही नालाय का.
जाळ पण दूर सांगू, जाळ आणि दूर.
हा सुनीला मी लय सबकवायचो पण
<laughs> लय पानचट जोक मार,
हा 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 हा.
पूजाला पण लय धुतलाय.
पानचट जोक.
धुतला का? कशाने धुतलं?
ए अरे कॉपीराईट पडेल, जा कर की तुझ्या त्या म्युझिकचा.
हो इकडं.
ए बंद कर दे, बंद कर लवकर.
चला
कुणासोबत
एकटंच चला.
कुठं? चल
कपडे लय पडले, कपडे लय येते तेवढे पुढे जाऊन कपडे धुणं भांडे करा, पापड गोळा करून ठेवा केलेले, पाणी भरून घ्या.
हो पुढं म्हणा, मी आले मागणं.
मी आलीच मागणं जावा पुढे.
त्यापेक्षा जाऊच नका, राहा इथं. लय काम पडतंय का माझ्या भावाला.
<laughs>
बघ माझी किती काळजी आहे तिला.
मग एक काम करा, बहिणीला पण घेऊन जावा मदतीला
बस इथं तुझा.
मैत्रीण बेत्रीण बघ की एखादी तुझी असली तर,
कामाला. काय
कशाला?
बिगर लग्नाची भांडी बिंडी घासायला ग.
नाही ना, सगळं लग्न झालेले तर त्यांना कमी पडते त्या भांडी घासायला.
नशीबच फुट काय तुमचं, काय करायचं? नशीबच फुट काय तुमचं, काय करायचं?
घरी मेवणी आली बाई धडाधड मार खाती माझा, वाळली काळेवानी झाली अजून. कर तिची आई म्हणाला आलती बाई माझी सुकून बोंबील काय असं म्हणतं भोपळा होऊन गेलती आणि बोंबील होऊन बोंबील होऊन माघारी आली.
आली आली
किती मारलंय, मी मारतोय ती मारतोय, हे जो आपल्याला वळू पण मारतोय. हो काही रडवते ती, ही तर लय रडवते तिला. पूजा काय शिवानीला टॉर्चर करते
मी नाही करत, तुम्हीच करता.
बिचारीला, भातुड्या करायला होती ती, असले भर उन्हात भातुड्या करून करून बिचारी भातुड्यासारखी झाली. हा
जाऊ द्या, तिने ऐकून रडू बिडू होईल तिला ऐकलं बिकलं.
तिनं रडू तडू पडू काय करायचं करू, पण मला माझ्या मेहुणीबद्दल जरा वाईट वाटलं म्हणून मी बोललो.
मग एक काम करा,
जसं वाटत असेल तर माझ्या बहिणीला घेऊन चलतो, काय अडचण
ओ
कामाला काय
नाही.
हो. चला चला, हो पुढं आले.
मग चला उठा आता, कपडे घाला. हे कपडे गुंडळ, हे पुण्याचे पुण्याचे कपडे आहेत, पुण्यावरनं तसंच.
पुण्याचीच आहे ती का?
तर मित्रांनो पुण्याला गेलतो काल, हे मस्तपैकी एन्जॉय बिन्जॉय केलाय. लाईफ मधला पहिला एन्जॉय बायको नसताना केलाय, लय भारी वाटलं सगळे नुसतं असं. <laughs>
कडा.
लय पानचट जोक मारताय.
ओके, काय नाही करा.
चल चल एवढे आबे चल
काय म्हणून पदरात पाडून घेतलंय असलं पेढं काय माहिती.
ए लगेच चाललंय बस की.
बाय बाय, सॉरी वेळ नाही मला.
आता तिथं पोरी नाही, तू बाय बाय कसलं
हा ए चल बाय बाय बाय. तर बघा आमची मम्मी पण आली.
लोकांना
मम्मी मम्मी कॅमेरा तर मम्मी फार
कॅमेरामॅन फोकस करो.
मेरी मम्मी आ रही.
अय अरे काय कुठे गेली ती? केलं मतदान ग?
केलं का?
नाही पण केलं बाबा, पण पूजा झालंच नाही मतदान. आता आली.
हा,
कुठे गेलती तू ग?
झालं का?
कुठे गेलती?
ती गेलती.
फिरायला गेलती.
रडाय काय झालं? तोंड का तसलं केलं? बोल की.
तुमच्या मामाच्या घरी गेलते म्हणून.
कोणाच्या गेलती?
मामाच्या.
हे कुठे गेली? तुझ्या संग सोनी भांडण करते यासारखी.
हा हा.
हो ना सांगितलं मला. काय म्हणते रे?
अं, मम्मी म्हणते अं, घरी नेऊ नको, मी म्हणते
काय करायचं माझा? मोठं मोठं असलं मोठं मोठं धोंड घ्यायचं आणि घालायचं टकोऱ्यात, बरोबर टकोऱ्यात घालायचं काय. हा
दगड.
आडव बोलते का तुला ती? अगं धरायची अशी शेंडी बचुड बिडं धरायचं आणि त्यात नारळ कसं पुढतं तसं फोडायचं आहे ना ग, आहे ना?
तुला सांगणार होते मी.
मग मला ही अं, लय मस्ती आली तिला, बघतो परत ना. मित्रांनो चला, उशीर झालाय भरपूर. मतदान तर केलंय, कुठं आहे बुजलं? मतदान तर केलंय, बघूया आता घरी जाऊया. चला बाय.